नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मोहाडी उपनगर मधून राजेंद्र शिंदे पैलवान तिरुपती बालाजी दर्शनासाठी पदयात्रेने अकरा वाजता झाले रवाना. श्री तिरुपती एज्युकेशनल फाउंडेशनचे चेअरमन जी सो डॉक्टर व्ही एस पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा झाला वर्षाव. मालेगाव रोडवर यल्लम्मा देवीची यात्रा पालखी मोठ्या उत्साहात संपन्न. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ अहिराणी भाषा परिषद बावीस, तेवीस, चोवीस व या तारखेला नाशिक येथे होणार संमेलन. मोहाडी येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, हॉटेल व्यवसायातील उद्योजक श्री राजेंद्र वालचंद शिंदे पैलवान हे पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी तिरुपती बालाजी दर्शनासाठी पंचावन्न भाविकांसह वाजत गाजत मोहाडीतील पिंपळादेवी, बजरंग बली, शंकरजी, गुरुदत्त या मंदिराचे दर्शन घेऊन पदयात्रेला अकरा वाजता शुभमुहूर्त प- प- प्रारंभ करून चार ते पाच ट्रकसह पाणी टँकरसह तिरुपती बालाजीला पायी निघाले. पिंपळादेवी येथे पाच दिवसापूर्वीच भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न केला. आठ दिवसाचा भक्ती सोहळा पूर्ण केला. यापूर्वी एकदा पूर्ण तापासह तिरुपतीला पंचावन्न दिवस पायी यात्रा पूर्ण केलेली आहे. संत महात्मा यांच्या पवन आशीर्वाद घेऊन पायी यात्रेचा शुभारंभ केला. मोहाडी उपनगरातून निघ- निघणाऱ्या पदयात्रेच्या प्रसंगी धुळे शहरासह परिसरातील तरुणांनी, भाविकांनी मोठ्या संख्येने राजेंद्र शिंदे पैलवान यांना शु- शुभेच्छा देण्यासाठी भेट देण्यास आले होते. यावेळी विनायक बापूजी शिंदे, राजेंद्र पैलवान शिंदे सहपरिवार, आकाश शिंदे, शुभम शिंदे, समक्ष शिंदे परिवार व कैलासवासी वालचंद बापूजी ग्रुप ऑफ हॉटेल आणि मित्र परिवार उपस्थित होते.
ग्रामीण और शहर सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या कृपेने आणि साधू संतांच्या कृपेने मी तिरुपती बालाजी धुळवून तिरुपती बालाजीवर पायी पायी माझ्याबरोबर आता पंचावन्न लोक आहेत आणि पुढे आता शिरपूर आणि नंदुरबारचे लोक आणि बाकी खेड्यांचे लोक पुढे जॉईन होणार आहेत आणि सर्वांचा मी आभार आणि धन्यवाद मानतो.
हूँ हमारे शिष्य राजू भैया राजू पहलवान जी शिंदे ग्रुप की तरफ से एवं सारे भक्तजनों जनमानस के आ, बिल्कुल शारीरिक सहयोग के द्वारा जो निरंतर कार्य भगवान के भजन पूजन अर्चन वंदन के विशाल मंदिर का निर्माण, विशाल सतचंडी यज्ञ, विशाल कार्यक्रम का आयोजन निरंतर हुआ। कार्यक्रम यज्ञ हवन होम बहुत सफल, भागवत कथा बहुत सफल हुई और पूरा श्रेय इसका हमारे राजू भैया पहलवान को जाता है, उनकी टीम को जाता है। आज उसी क्रम में आज इनकी मन्नत के अनुसार भगवान तिरुपति बालाजी महाराज की यात्रा पचास दिन की यात्रा जो है, लगभग कम से कम पचास, दो चार दिन आगे पीछे भी हो सकता है, उस पचास दिन की यात्रा का शुभारंभ बहुत शुभ मुहूर्त में, शुभ घड़ी में, शुभ वेला में, समस्त ब्राह्मण समाज की उपस्थिति में, संत महात्माओं की उपस्थिति में, आम जनमानस की उपस्थिति में, माता बहनों की उपस्थिति में, देवी शक्ति स्वरूपा की उपस्थिति में यहाँ से प्रारंभ होकर भगवान पिपला माता अपनी कुल स्वामिनी का आशीर्वाद लेते हुए आगे की ओर यात्रा का प्रारंभ हम लोग करने जा रहे हैं। सुख और समृद्धि और ऐश्वर्य की कामना करेंगे। माता कुल स्वामिनी से, हनुमान जी महाराज से, भगवान शंकर से मैं प्रार्थना करता हूँ, आप सब निरोगी रहें, स्वस्थ रहें और मस्त रहें। आपकी यात्रा पचास दिन की यात्रा मंगलमय होती हुई भगवान का दर्शन हो और जितने लोग जाएं तो मेरी ओर से भी भगवान तिरुपति बालाजी महाराज को मेरा भी दंडवत नमस्कार बोलिए। धन्यवाद। और बापूजी ने विशेष सहयोग किया, इनकी टीम ने पूरा कार्य किया, बापूजी को भी बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु।
वतीने, शिंदे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना ज्ञात आहे की हा आपल्या महाराष्ट्रातला एकमेव सुपुत्र आहे की जो मोहाडी ते तिरुपती पायी जाण्याचा दुसरा प्रसंग आहे आणि त्यांचं पाच या अक्षरावर प्रेम आहे. पाचामुखी परमेश्वर असं म्हणतो, पंचतत्व असतात. आणि आनंदाची गोष्ट अशी की आत्ताची सुरुवात झालेली आहे, तर याच्यामध्ये पंचावन्न लोक पायी जात आहेत. आत्ताची यादी रस्त्यावर
जाओ जाओ जाओ।
र-, रस्त्यावर अनेक जण पुढे जॉईन होणार आहे आणि आज पाच तारीख सुद्धा आहे आणि पाच ज्ञानी ब्रह्मवृंद ज्यांनी या आपल्या मोहाडी गावाला पंढरपूर करून दिलेलं आहे ते आजपर्यंत थांबलेलं आहे. राजू भाऊंच्या या प्रवासाला मनापासून शुभेच्छा. राजू भाऊ, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या, मास्क लावा. आई आपल्याला शंभर टक्के या यात्रेला यश देईल. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं अभिवादन करूया.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.